फडणवीस-ठाकरे गुप्त भेटीच्या दाव्यानंतर प्रकाश आंबेडकरांचं मोठं वक्तव्य. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. त्यातच वंचित बहुजन आघाडीने खळबळजनक दावा केला आहे. संजय राऊत यांनी दिल्लीतील 7D Motilal मार्ग या ठिकाणी JP Nadda यांची भेट घेतली. त्यानंतर 10 दिवसांनी devendrafadnavis हे उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी गेले होते. devendrafadnavis आणि उद्धव ठाकरे यांच्यात 2 तास बैठक झाली असा दावा वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी केला. त्यानंतर वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मोठं वक्तव्य केलंय. नाशिक येथे प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय आणि यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. प्रकाश आंबेडकर म्हणाले की नागपूर येथे आदिवासी परिषद घेतली. राज्यातील अनेक संघटना एकत्र काम करत आहोत. आम्ही निवडणूक लढत आहोत. धनगर समाजाने स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला आहे अशी परिस्थिती आहे. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला. आम्ही काही धनगर समाजातील नेत्यांना सांगितलं की कोर्टात जाऊ नका. धनगर आणि धनगड हे दोन वेगळे समाज आहेत, एकत्र आणता येत नाहीत. eknathshinde आणि devendrafadnavis जे करायला निघाले ते कायदेशीर नाही. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयात 1.25 लाख बोगस आदिवासी असल्याचं आढळलं आहे. आदिवासींचं बजेट लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग केलं जात आहे असा आरोप त्यांनी केला आहे.
यांची अमित शहा यांच्यासोबत बैठक झाली, हॉटेलच्या याच्या सहित त्यांनी सांगितलं. दुसऱ्या बाजूला फडणवीस आणि ठाकरेंची देखील मातोश्रीवर बैठक झाली, ते स्वतः गाडी चालवत गेले, अशा स्वरूपाचं दिले. आपल्यापर्यंत काय माहिती या सगळ्या संदर्भात?
ते माझ्यापर्यंत नाही, आपण सिद्धार्थ मोकळेंनाच विचारावं, तीच अधिक माहिती तुम्हाला त्या ठिकाणी देतील.
पण असं काही घडू शकतं का?
त्याच्यामध्ये ते माझं म्हणणं असं आहे की त्यांनी त्यांची माहिती असताना दिलेली आहे आणि त्यांची माहिती दिल्यामुळे काँग्रेसने आणि NCPने त्याच्यावरती रिॲक्ट करावं त्या सर्व ह्याच्यामध्ये.
पण राज्यामध्ये एक विरोधी पक्ष आहे, दोन्ही वेगवेगळ्या बाजूचे आता पक्ष असताना अशा स्वरूपाच्या जर बैठका होत असतील तर महाविकास आघाडीच्या काळामध्ये जसं शिंदेच्या आणि भाजपच्या बैठका झाल्या तशा स्वरूपाचा काही प्रकार घडू शकतो का राज्यामध्ये आगामी काळामध्ये?
ते जी माहिती माझ्या अंदाजाने सिद्धार्थ मोकळे यांच्याकडे होती, सिद्धार्थ मोकळे यांनी माहिती पब्लिक केली. पब्लिक करताना त्यांनी असणारं जे रिटर्न स्टेटमेंट दिलं त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये संविधानवादी आणि आरक्षणवादी ह्यांना असणारं फसवण्यात आलेलं आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये संविधानवादी आणि आरक्षणवादी हे पुन्हा फसवू नये म्हणून ही माहिती मी त्या ठिकाणी देतोय.
आंबेडकर साहेब, एक
राज्यपाल नियुक्त आमदारांची.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.